नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. बघा आता सुबाबळ अशी झाली. आता ते गाणं आहे बघा एक, फिटे अंधाराचे जाळे, तसं अंधार संपलाय, चांगली सुबाबळ झाली सुबाबळीचा बरं का. आणि ज्वारीला पाणी द्यायचे पण आता 8च्या वर दिवस झाले बरं का पाणी द्यायला ज्वारी आली, पण डीपी काय आपला नीट नाही. आज काल रात्री बसविलाय, आज सुरू करणार आहेत म्हणायला लागलीत. पण आता काय होते की एकदम थोडं थोडं पाणी द्यायचं आहे, जास्त पाणी झालं की मग आडवीच पडती बरं का ज्वारी. तर मध्ये टाकलाय पाईप, तुम्हाला दाखवते कसं केलंय ती जुगाड केलेलं आहे. ती आपण केलं होतं तेवढं काही जमलं नव्हतं बरं का ती. हे बघा सारलं इकडे इकडं असं ज्वारी अशी दिसायला का, आता खालीच उतरून दाखवते जरा. हे बघा अशी. आणि आता ही असं एक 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 तिकडून इकडं उतारे, तर असं बांधल्यात पेंड्या बांधल्यासारखं दिसतंय का हे बघा. आणि अशी वाट तयार केली, तिकडून इकडं पाणी द्यायचं, तिकडून जरा उंच भूभाग आहे आमचं, ही आपलं जमीन उंच आहे तिकडच्या साईडनं, आणि असं खाली पाणी द्यायचं. तर अशा पेंड्या बांधल्यासारखं केले, दाट आहे ज्वारी त्याच्यामुळं. तर काल रात्री आपली म्हणजे काल दुपारीच विकली गाय, विकली आपण 31,000ला घेतली होती, कारवड होती त्यावेळेस, पहिल्यानंच होती आणि घेतली होती. तर आपण ती 35,000ला विकलेली आहे. तर काल रात्रीच ते घेऊन गेले, दुपारी सौदा झाला म्हणून, आणि रात्री घेऊन गेले. मला रात्री उशिरा त्यांनी सांगितलं की असं असं गाय विकलेली आहे. गाय विकण्याचं कारण दुसरं काही नाही बरं का, आपल्याला आमच्या इकडं गड्याचा खूप प्रॉब्लेम आहे, गडी मिळत नाही. आणि मालकाचं ब्रेन हॅमरेज झालेलं आहे, त्यांना तेवढं प्राणी ही हँडल करायला त्रास होते बरं का. गाय खूप दूध काढायला त्रास देत होती आणि गडी पण नाही आपल्याकडं, गडी मिळण्याची शक्यता पण नाही, गडी मिळत नाहीत आमच्याकडं ठेवायचे जरी म्हणले तरी. तर त्याच्यामुळं आपण गाय विकलेली आहे. हँडल करायला आपल्याला सोपं नाही, खूपच धार काढताना नाचायची गाय ती, उड्या मारायची आणि मग आम काढायला जरा अवघडच जाणार. तर त्याच्यामुळं आपण गाय विकलेली आहे. तर आता फक्त पारू राणी आहेत आणि भरपूर घास आहे. तर कुट्टीमध्ये आपण आता थोडा थोडा घास शेळ्यांना टाकणार आहोत. म्हणजे काय होईल की घास उरणार आहे, त्याच्यामुळं टाकणार आहोत आपण, दुसरं काही नाही. तर पिल्लू एक महिना होऊन गेलेला आहे आणि इकडं सोडायला सुरू केलं आहे.
हे बघा. आणि आता मध्ये मध्ये पेतय, कधी खातंय, कधी खायची सवय लागती. जर मध्येच एकट्याला सोडलं ना, लोक म्हणतात पिल्ल्यासाठी वेगळी व्यवस्था. एकतर मोठे पिल्ले पाहिजेत सोबत, नाहीतर मग शेळ्या, कारण खायची सवय लागती मग शेळ्यांसोबत पिल्ल्यांना. तर खायला लागले थोडं थोडं, तसं तितकं पण नाही, पण दूध 2 टाईम पिते, महिनाच झाले ना त्याच्यामुळं, तर चांगलं आहे. आणि हे बघ आता झालं आहे सकाळी, म्हणजे खाणं बिणं झालं आहे त्यांचं सकाळचं शेळ्यांचं. तर आता टाकलेलं आहे आपण भुसकट आणि मालक जायलेत घास काढायला. दादाच्या परीक्षा सुरू आहेत, त्याच्यामुळं दादा काय आता शेतात नाही. तर ज्वारी बघा किती मस्त वट्टा बसली एकदम छान. आणि पिल्ले पण दाखवते तुम्हाला, तिकडं घास काढायला गेलेले आहेत ते. तर पिल्ल्यांना पण जिपला दिले, तेल टाकले नाळावर आणि कोंडलेत. तुम्हाला पण दाखवते. मला नाही एक दिवस बघितले पिल्ले की जमतच नाही. लहान चांगले महिन्याचे हुस तर मी रोज म्हणजे सकाळी येतच असते शेतात. तर दररोज सकाळी आज अशात मी दररोज सकाळी पण येईल, परत दुपारी पण येईल शेतात. तर दाखवते तुम्हाला कसं आहे ते. असं कोंडल्यात ही स्वच्छ केले झाडून आणि अशा कोंडल्यात ह्या दोघी जणी बघा कशा दिसायला. आता म्हणजे कसं एकच होयासारखी शिळी आहे आणि तिला झाले 2 पिल्ले, त्याच्यामुळं छोटे छोटे झालेत. तर माणसानं प्रॅक्टिकल राहिलं पाहिजे बरं का खरं तर, की इतके पैसे आले तितके पैसे आले. पण माझा स्वभाव जरा तसा नाही. मला लई प्राण्यांची आवड आहे, त्याच्यामुळं मला काही नाही, छोटे हो की मोठे हो, मला म्हणजे कुणी कुणी कमी वजनाचे झाले की त्यांना निराश वाटते, पण मला तसं नाही वाटत. तर छान पिल्ले कोंबडी अंडे दिली बरं का, हे बघा. आणि असं थोडंसं ऊन आले, 7 वाजत आले असते आता. तर असं आहे. तिकडं घास काढाय सुरू आहे, तुम्हाला तिकडं पण घेऊन जाते. तर चाटायचे बरं का, ती वीट चाटायची आहे, त्याच्यासाठी सुरू आहे ते पिल्ल्याचं. आणि लाईटचं खरंच अवघड आहे लाईटचं. 8-9 दिवस होऊन गेले बरं का लाईटला बंद होऊन, त्याच्यापेक्षा जास्त झाले असेल पण लाईटचं काही होईना गेलं काम. ते DPच जळाला होता आमचा, तर कुट्टी करायला सुरू आहे आता ह्या 4-5 दिवसानं, <clears throat> कारण घास निब्बर झाला आहे.
आणि घास खायना गेल्यात गाय, म्हैस म्हैस पण खायना आणि शेळ्याला पण तेवढं आवड नाही. शेळ्याला जरा कवळं असलेलं आवडते. आणि बघा आपल्या सुबाबळीचं कसं झालं, छान हिरवं हिरवं आता फुटली सुबाबळ. आणि आपल्याकडे दुसरा बी भरपूर चारा असल्यामुळं आपण आता मी बरोबर आहे का चूक आहे मला माहीत नाही, पण बघा पक्षी तिकडं, पण आपण फवारत नाही आहोत.